तुम्ही ह्याच्याबरोबर ब्रेड खाऊ शकता, चपाती खाऊ शकता किंवा अशीही खाऊ शकता अशी भाजीसारखी. तर कधी आपल्या घरी भाजी नसेल तर ही पनीरची paneer ghotaala एकदा नक्की करून बघा. नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपण पनीरपासून वेगवेगळ्या रेसिपी बनवतो, तर आज आपण पनीरपासून झटपट बनणारे एक पदार्थ बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. पनीर, कांदा, टॅमॅटो, शिमला मिरची, पावभाजी मसाला, चीज आणि कसुरी मेथी. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे मी कढई ठेवले, कढई गरम झाली, त्याच्यामध्ये आता एक पळीभर तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जिरं टाकून घ्यायचं. जिरं गरम झालेलं आहे, आता थोडासा हिंग टाकून घेते. बारीक चिरलेला कांदा, कांदा थोडा लाल झाला की आपण याच्यामध्ये टॅमॅटो टाकून घेऊया. आता ही शिमला मिरची, आपण याच्यामध्ये सर्व मसाले टाकून घेऊया. हळद पावडर, मिरची, मिरची पावडर, धणा जिरे पावडर, हे चांगलं मिक्स करून घेऊया. थोडंसं याच्यामध्ये आपण आलं घेतलेलं आहे किसून, ही लसूण, ही हिरवी मिरचीची पेस्ट आहे. आता त्याचं आपण चवीनुसार मीठ टाकायचं. आम्ही पावभाजी मसाला टाकते. पावभाजी मसाला किंवा गरम मसाला दोन्हीपैकी एकच टाकायचा याच्यामध्ये. चांगलं परत मिक्स करून घ्यायचं. आता आपण ह्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे.
ह्याच्यावर झाकण ठेवून हे मसाला शिजेपर्यंत तसंच ठेवून द्यायचं. आता मी झाकण काढून बघते आपला मसाला शिजलाय की नाही. मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपला मसाला चांगला शिजलाय. याच्यामध्ये आपण थोडीशी कसुरी मेथी घालून घेऊ. त्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकलाय म्हणून थोडी अगदी किंचित साखर टाकून घ्यायची. तुम्ही खात असाल तर टाकायची, नाही टाकली तरी चालते. साखर टाकली की जी पनीरची चव आहे, भाजीची चव आहे, ते बॅलन्स होते. त्याच्यामध्ये आपण एक किसलेलं पनीर आहे ते घालून घ्यायचं. हे पनीर टाकून चांगलं हलवून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपण आता आता ह्यामध्ये आपण चीज किसून टाकूया. चीज किसून मिक्स करून घेतलं. आता आपण हे कोथिंबीर टाकून घेऊया. दोन मिनटं असे त्याला वाफ येऊन द्यायची. दोन मिनटं झालेले आहे. आता आपण झाकण काढून घेऊया. हा आपला आता paneer ghotaala तयार झालेला आहे. ह्याच्यामध्ये आपण थोडंसं बटर टाकून घेऊ. ही पनीर घोटाळ्याची रेसिपी तुम्ही कधी केली आहेत का? नसेल केली तर एकदा नक्की ट्राय करून पहा. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.